स्वर्ण भैरव ज्वेलर्स कर्जत, 20 वर्षांची स्वर्णिम परंपरा. आता सोने खरेदीसाठी पनवेल आणि मुंबईला जाण्याची गरज नाही. आपल्या आवडीचे डिझाईन्स मिळवा स्वर्ण भैरव ज्वेलर्स कर्जतमध्ये, तेही खास ऑफरसह. दागिन्यांच्या खरेदीवर 0% मेकिंग चार्जेस. ग्राहकांना होणार 7 ते 8 हजारांचा फायदा. ऑफर 10 ऑगस्ट 2024 पर्यंत लागू. चला तर मग आजच भेट द्या स्वर्ण भैरव ज्वेलर्सला. पत्ता: स्वर्ण भैरव ज्वेलर्स, महावीर पेठ, कर्जत रेल्वे स्थानकाजवळ, कर्जत, रायगड.
नमस्कार, मी विकास मिरगणे. VikasNama या डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज आपण करतोय राष्ट्रवादी काँग्रेसची राजकीय अवस्था कशा पद्धतीने झाली ते सांगण्याचा प्रयत्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून करत आहे. खरं तर महायुतीच्या माध्यमातून बारणेंना निवडून आणण्याचं काम हे राष्ट्रवादी काँग्रेसने करायला पाहिजे होतं. कमी प्रमाणात त्यांनी मदत महायुतीला केली आणि मशालला मदत करण्याचा प्रयत्न राष्ट्रवादी काँग्रेसकडून करण्यात आलेला आहे, हे लक्षात ठेवण्यासारखं. हे आम्ही बोलत नाही, ते महायुतीच्या माध्यमातले नेते बोलतात आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे खाजगीत कार्यकर्ते बोलतात. विकासनामावर कॉमेंट्सवर राष्ट्रवादीच्या नेत्यांनी कार्यकर्ते होय आम्ही मशालला मतदान केलेलं आहे असंही त्यांनी विकासनामाच्या कॉमेंट्सवर सांगितलं आहे. त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्यांची अवस्था अशी झालेली आहे की आता आम्हाला मशालामध्ये जायचं, पण मशालचे नेते नितीन सावंतांच्या किचन कॅबिनेटले नेते म्हणतात की आम्ही 18,000चा लीड दिला आहे, आम्ही कर्जतच्या राजकारणामध्ये पॉवरफुल आहोत, त्यामुळे बाहेरच्या नेत्यांनी आमच्या पक्षात येऊ नये अशी भूमिका आता ठाकरे गटाच्या नेत्यांकडून घेताना दिसून येत आहे. त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेसला एका दगडामध्ये दोन पक्षी मारायचे होते. संजोग वाघेरे पाटलांना निवडून आणायचं होतं, आमदारांना बॅकफुटवर आणायचं होतं. मात्र पहिल्या खेडीमध्ये आमदारांना बॅकफुटवर आणण्याचं काम हे राष्ट्रवादी काँग्रेसने केलं, ते यशस्वी ठरलेले आहेत. मात्र महायुतीच्या माध्यमातून जो सगळा निधी तुम्ही वापरला जातो अशी भूमिका शिवसेना आणि भाजपचे नेते घेत आहेत की तुम्ही महायुतीच्या माध्यमातून निधी आणताय, मात्र मदत आहे जी मदत राजकीय मदत तुम्ही मशालला केलेली आहे. त्यामुळे आगामी काळामध्ये निवडणुकीच्या टप्प्यावर हे सगळे वार प्रत्यारोप आता सुरू होतील. मात्र राष्ट्रवादी काँग्रेसच्या आता काही नेत्यांना तिकडे आमदारकीसाठी जायचं आहे, कारण आता महायुतीतून महेंद्र थोरवे स्ट्रॉंग आहेत आणि ती भूमिका मांडताना दिसून येत आहेत. त्यामुळे महायुतीतून तिकीट मिळणं आता फार कठीण होऊन बसलेलं आहे. अशा वेळेला राष्ट्रवादी काँग्रेस जी फौज आहे किचन कॅबिनेटमधले त्यांना आता आमदारकीचे वेध जे आहे मातोश्रीवर लागलेले आहेत, मशालकडे लागलेले आहेत. त्यामुळे मात्र मशालाचे नेते म्हणतात की आमच्यामुळे लीड मिळालं आहे. त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेसची अवस्था अशी झाली की त्यांना सांगता येत नाही की आमच्यामुळे लीड दिलाय, आम्हीच लीड दिलाय, तुम्ही किती बोंबले तर आमचाच तुमच्या मागे पाठिंबा होता. हे राष्ट्रवादी काँग्रेसच्या आज नेत्यांना सांगता येत नाही. इकडेही बारण्यांचा मोठ्या प्रमाणात विजय झाला असला तरी त्यांना सांगताय की आम्हीच निवडून आणलं बारणेंना, आमचाच मदतीचा मोठा हात होता म्हणून बारणे निवडून आले. त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्यांची अवस्था फार आता बिकट झाले सांगता येत नाही, कारण इकडेही सांगता येत नाही, तिकडेही सांगता येत नाही की आम्हीच मशालला मतदान केलं, बारणेंना आम्हीच निवडून आलं. त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेसची अवस्था अशी झालेली आहे. त्यामुळे आगामी काळामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसची भूमिका कशा पद्धतीने असते, त्यामुळे ही जरी स्ट्रॅटेजी काही प्रमाणात यशस्वी झाली, काही प्रमाणात अयशस्वी झालेली आहे. कारण त्यांना एका दगडामध्ये दोन पक्षी मारायचे होते. संजय वाघेरेंना निवडून आणायचं होतं पुढच्या निवडणुकीत दृष्टीने, इकडे बारणे आमदारांना बॅकफुटवर आणून बारणेंचा पराभव करण्याच्या दृष्टीने हालचाली सुरू होत्या. मात्र त्याच्यामध्ये त्यांनी अयशस्वी झाले, फक्त आमदारांना बॅकफुटवर आणले ते महायुतीच्या माध्यमातून. पण महायुतीच्या तिकिटाच्या माध्यमातून प्रयत्न करत असताना तिथेही तिकीट मिळवणं हे राष्ट्रवादी काँग्रेसला कठीण होताना दिसून येते. त्यामुळेच अशाच एका दगडामध्ये दोन पक्षी मारण्याच्या दृष्टीने एकच पक्षी मारला गेला राष्ट्रवादी काँग्रेसने, हे सांगण्याचा प्रयत्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून केलेला आहे. त्यामुळे कर्जतच्या राजकारणामध्ये राष्ट्रवादीची अवस्था अशीच झाली असंच म्हणायला काय हरकत नाही. धन्यवाद.